बदलापूरमधील दोन चिमुरड्यांवरील लौकिक अत्याचाराच्या प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय शिंदे याने पोलिसांवर गोळीबार रोखून एकालाही जिवंत सोडणार नाही असे म्हणत तीन गोळ्या फायर केल्या. त्यात एपीआय निलेश मोरे यांच्या पायाला गोळी लागून ते जखमी झाले. पोलिसांच्या संरक्षणार्थ अक्षयच्या दिशेने एक गोळी फायर केली, त्यात तो जखमी होऊन मृत पावला, असा जबाब एन्काउंटर करणारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय शिंदे यांनी मुंब्रा पोलिसांकडे नोंदवला आहे. सदर घटनेने महायुती आणि महाविकास आघाडीचे राजकारण तापले असतानाच पोलिसांनी घेतलेल्या निर्णयाचे मात्र महाराष्ट्रात ठिकठिकाणी कौतुकच होत आहे. याच कौतुकाचा एक भाग म्हणून नाशिक महिलांनी आपली प्रतिक्रिया नोंदवली.
बदलापूर येथे अक्षय शिंदेने जो अक्षम्य गुन्हा केलेला होता, त्या म, तो जो गुन्हा केला आणि पोलिसांनी त्याला ज्या पद्धतीने यमसदनी पाठवलं, तर आपल्याकडे अ, इथे देवी मंदिरामध्ये काही महिला आलेल्या आहेत, आपण त्यांनाच विचारू, अ, अक्षय शिंदेच्या संदर्भामध्ये तुमच्या काय भावना आहेत?
नमस्कार. अक्षय शिंदेबद्दल जर म्हणालात तर आपलं जे शासन आहे, प्रशासकीय शासनाने, पोलीस बांधवांनी इतका छान त्याच्यावर एक निर्णय घेतला आहे. त्यांनी आज त्या नराधमाला शिक्षा देऊन लहान मुलींना, महिलांना जो अत्याचार केला होता त्या अ, नराधमाने, त्याच्यापासून तर मुक्तता झालीच, पण इथून पुढे सुद्धा आम्हाला पोलीस प्रशासनावर आणि आमच्या स- महाराष्ट्र शासनावर, आमचे जे मुख्यमंत्री आहेत एकनाथजी शिंदे साहेब यांच्यावर पूर्णपणे आता विश्वास पटलाय की कुठेतरी महिला सुरक्षित आहेत आणि इथून पुढे आम्ही अ, म्हणजे एकदम निर्धास्तपणे बाहेर पडू शकतो, हा आम्हाला आता आत्मविश्वास वाढलेला आहे. त्यामुळे मी सर्वात प्रथम महाराष्ट्र शासनाचे आभार मानते, आमच्या पोलीस बांधवांचे आभार मानते. त्यांचंही आपण इथे कौतुक करण्यासारखीच गोष्ट त्यांनी केली. आज त्यांनी त्यांच्या अंगावरती गोळ्या झा- झेलून आणि अ, त्या नराधमाला शिक्षा ही झालीच आहे, पण आमच्यासाठी त्यांनी हे कार्य मोठ्या हिमतीने केले, त्यासाठी मी सर्वप्रथम पोलीस बांधवांचे खूप खूप आभारी आहे आणि महाराष्ट्र शासनावर आमचा पूर्णपणे विश्वास आहे आणि तो तसाच कायम राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
ताई, यामध्ये जो कलगीतुरा रंगलेला आहे या संदर्भात आपण काय सांगाल?
तुम्ही जर बघितलं असेल, ज्यावेळेस ही घटना घडली त्यावेळेस विरोधी पक्ष जे महाविकास आघाडीचे पक्षातले जे काही आहेत, आपल्याला नाव घ्यायचं नाही आता त्यांचं, त्यांचं म्हणणं त्यावेळेस काय होतं की त्याला लगेचच्या लगेच शिक्षा द्या, असं त्यांचं त्यावेळेस म्हणणं होतं. आणि आता त्यांनी तो मुद्दा उलटा उचलून धरलेला आहे की त्याच्यावर अन्याय झालाय, तर हे कुठेतरी चुकीचं आहे, हे थांबवलं गेलं पाहिजे, एवढंच मी बोलेल.
आणि ज्या नराधमाला शिक्षा झाली हे खूप चांगलं झालं, आनंदाची बातमी आहे.
पोलिसांच्या संरक्षणार्थ पोलिसांनी केलेला गोळीबार आणि त्यात मृत्युमुखी पडलेला अक्षय शिंदे हा अत्याचार आरोपीतील गुन्हेगार असल्याने ही कारवाई योग्यच असल्याचे महिलांनी सांगितले. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक ताकटेसह सुनील अण्णा सोनवणे, नाशिक.